काय झालं? तुम्ही पण तिकडे आला होता आता, तुम्ही पण आला होता आता तिकडे, नक्की काय झालं?
हा? नाही नाही, परळीवरून आलो होतो तर आम्हाला माहीत झालं वाल्मिकांना सरेंडर होणार आहेत.
हा हा
आता त्यांच्या भेटीसाठी आलो, दुसरं काय.
नाही नाही, पण तुम्हीच तर सोबत त्यांना घेऊन आला ना.
इतके दिवस अण्णा कुठं होते काय माहिती याच्याविषयी आपल्याला?
नाही नाही नाही, देवाला होते एवढं माहिती होतं आम्हाला फक्त.
बरं, पण काय फरार काय होते?
कोण
इतके 20 दिवस सापडले पोलिसांना ते.
नाही नाही, काय पण म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये ते फरार होते.
आता काय करणार, आता काहीतरी राजकीय दडपण आलं त्यांच्यावर.
नाही, परंतु तुम्ही ज्यांचं समर्थन करताय ते walmik karad यांच्यावर खंडणीचा आरोप आहे,
बाजूला जरा,
खोटा
खून
ट्रॅफिक जाम झालं,
खोटा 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 आहे ते.
केला असा देखील आरोप आहे.
हा
खोटा आरोप.
हा,
इकडं बघा, बबन किती हा बापू आंधळे सरपंच खून प्रकरणामध्ये 6 ते 7 महिने झालं फरार आहे. त्याच्या बाबतीमध्ये एवढी तीव्रता का नाही जी तीव्रता ह्या प्रकरणात बी तीव्रता दाखवली का?
त्याचं तर कुणी काही बोलत नाही, फक्त
ह्याच्यात काही अडचण नाही, कारण हे सरकारी मामला आहे. पण एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय हे देऊ नका.
एवढे चमत्कार आहे.
मी इथं यायचं कारण फक्त एवढंच आहे की माझ्या मुलीच्या हृदयाचं ऑपरेशन असताना अण्णांनी मला वैयक्तिक दवाखान्याची मदत केली होती आणि त्यामुळे मी आज इथं आलेलो होतो.
तर आपण पाहू शकता walmik karad
बरं ठीक आहे, ओके. तुम्ही मदत म्हणून आला, मला सांगा आता त्यांच्यावर गुन्हे ते तर गंभीरच आहेत ना? बरं, याच्या आधी पण गुन्हे दाखल झालेत की?
नाही नाही, खोटे ते काहीच नाही.
अहो खोटे कसं काय?
पहिले नाही. कोणते झाले
कोणत्याच केसचा
ह्याच्या
सांगा,
निकालाचा विषयच नाही ना,
आधी पण गुन्हे आहेत ना दाखल
कोणते
पेंडिंग आहे.
त्यांच्यावर.
कोणते झाले सांगा, कोणतंच झालं नाही.
त्यांच्यावर ऐका, आता हा खंडणीचा आत्ता लागलाय, हा हा, त्याच्या आधी पण त्यांच्यावरती जमिनींचे विषय वगैरे याच्यावरती आहेत ना गुन्हे दाखल?
सामाजिक कार्यकर्ते आहेत वाल्मिकांना. हा, दुसरे सांगा ना. नाही नाही, एक सुद्धा नाही, एक सुद्धा नाही.
हा नाही गुन्हे दाखल.
हा, आता हे फक्त बोलतात, पुरावा दाखवा म्हणावं त्यांना वाल्मिकांनाच्या हा.
हा बरं ठीक आहे, आता मला सांगा, तुम्ही मला म्हणताय की तुम्ही इथे होता म्हणून तुम्ही इथे भेटायला आला, तुम्ही हे इथे येणार हे कोणी सांगितलं तुम्हाला?
हो, आम्हाला असं माहिती आता परळीमध्ये कार्यकर्ते आहेत आम्ही, आता कुठून ना कुठून तरी कळणारच ना.
टीव्हीच्या माध्यमातून कळालं ना, टीव्ही माध्यमातून मिळालं,
हा
आम्ही एकदम वाल्मिकांनाचे एकदम हाडाचे कार्यकर्ते. माझ्या मुलाला MBBS लावले होते.
मग हाडाचे कार्यकर्ते म्हणूनच तुम्हाला माहित असेल ना, तेच तर
मीडियाच्या
नाही नाही नाही,
म्हणतोय मी.
माध्यमातून कळालं ना आम्हाला.
हा बातम्या येत होत्या,
मीडियावर बातम्या पण येत होत्या ना.
हा
असं कसं कळणार आहे आता?
मनानं कसं कळलं आम्हाला?
हा,
नाही, पण तुम्ही हाडाचे कार्यकर्ते म्हटलं तर तुम्हाला माहित असेल ना कुठं होतं अण्णा?
नाही नाही, अण्णा कुठं होते, देवाला गेले ते एवढं माहिती होतं आम्हाला.
नाही नाही नाही, काहीच माहित नाही, काहीच माहित
फरारी पिरारी
हा मग कुठे ते उज्जैनचा फोटो टाकला तो
कार्यकर्ते होते, तुम्ही गाडीमध्ये होता, काय
हा
कुठला उज्जैनचा फोटो तो?
काय झालं? गाडीमध्ये होता तुम्ही, बरोबर आलात त्यांच्या?
कुठं काय झालं? मी देवदर्शनाला आलो होतो.
नाही नाही, त्यांच्या बरोबर आलात तुम्ही.
नाही.
नाही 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 मी नाही.
नाही, त्याच्यासोबत नाही, पाठीमागं होतात आम्ही, बघायला
हा,
मग कुठं ते आरोपी आहेत का?
आलो.
त्यांच्यावर आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही, खोट आहे ते.
खोटा आहे.
मग काय आरोप करतायत?
अहो तुम्ही त्यांच्या गाडीमधून उतरला ना?
वाल्मिकांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं नाही राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायले ते, काहीच विषय
हो, पण का का आरोप करतायत मग ते?
बघा, आरोप झाले म्हणजे काय, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
नाही. पंकजाताई आणि dhananjay munde मंत्री झाल्यामुळं वाल्मिकांना ते हे करायलेत आणि ह्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून
जाळण जोर त्यांचा निघत आहे विरोधकांचा.
हा
त्यांनी हे आरोप घेतले. तर
कोण बंदूक ठेवतोय?
आता हे जे आमच्या ह्याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले जे
पण
कोण कोण?
आहेत ते जे आता
का करतात मग हे आमदार का करतात ते?
विरोध करतात.
लोकप्रतिनिधी, लोकांनी निवडून
त्यांना ते आता हे ह्यांचं ते देखवलं ना आता ह्याच
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे, गुन्हा दाखल झाला तो तर पोलिसांनी केला ना, ते तर खरं ना सगळं? मग
खोटा गुन्हा आहे ते, गुन्हा खोटा आहे.
गुन्हा पण खोटा आहे, पण त्याचे एव्हिडन्सेस घेऊन मग केलं ना.
कोणता एव्हिडन्स असलं तर आम्हालाही मान्य ना.
न्यायालय नाही देईल ना, न्यायालय नाही देईल.
नाही ना, एव्हिडन्स जर असेल तर आम्हालाही मान्य आहे त्यांचं.
हा.
काय एव्हिडन्स नाहीतच त्यांनी काही.
तुम्हाला अहो, तुम्हाला सांगितलं होतं
ज्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होते.
इतके दिवस फरार का होते मग?
आता
ती तर स्टोरी दिसती त्यांची.
जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते. आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून चाकू मारला.
नाही चला ठीक आहे, आता इतके दिवस कुठे होते मग?
त्यांनी काही त्यांनी काही केलंच,
आता देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
त्यांनी काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते walmik karad?
कोण? अहो कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप आता 302 करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणायला माणूस भेणारच ना.
अहो पण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
खोट आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमुसे प्रकरणामध्ये हा हा
बरं,
माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
हा हा
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं ह्याच्या घरात.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला मारून बबन गीते ते आहेत.
हा ते सोडून दिले. जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते.
आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय,
जितेंद्र आव्हाड
तर बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे बीड जिल्ह्यातला.
तुम्हाला काय वाटतंय walmik karad यांच्यावर खोटे आरोप का केले जातात असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एकतर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी ते हे विषय आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते
कोण आमदार, कोण आमदार?
धनंजय मुंडेला जड पडते का?
आमदार
ते परळीचे आमदार आहेत.
dhananjay munde साहेबाला नाही, dhananjay munde साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच आनंद वाटतो त्यांचा कामाचा, द्वेष
काम करते, जनतेचं काम करतात बीड जिल्ह्यामध्ये.
धनंजय मुंडेवरती राजकीय आरोप होत आहेत, त्यांना वाचवलं जातंय, तुम्हाला काय वाटतं?
कोणाचा वाटत नाही. नाही नाही खोटे.
खोटं आहे ते, खोटं आहे साहेब. साहेबाचा तर काही संबंधच
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घुले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर dhananjay munde साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही आता नाही नाही, हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा हा गुन्हेगारीचा आहे.
मला एक सांगा, Santosh देशमुखच्या हत्या झाली की नाही?
कसं आहे, कोणत्याही समाज असला तरी आरोपी आणि गुन्हा गुन्हा आहे ना.
संतोष
जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजाचे होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला माहिती.
मान्य आहे आम्हाला. बरं
माहिती का तुम्हाला
हा हा
ज्या आरोपींना अटक केलंय
बाकीचे आरोपी कुठे माहिती आहे
हा
ते आरोपी वाल्मिक कराड यांच्या जवळचे आहेत की नाही?
तुम्हाला?
त्यांच्यासोबत
खोटं आहे ते.
ते त्यांना ते खोटे आहे, आणखीन ते निष्पन्न
उठत बसत होते की नाही?
walmik karad सामाजिक कार्यकर्ते आहेत, साहेबाचे PA ते.
झालेलं नाही. सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत, त्याच्यामुळे
कोण? आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहित झालं.
फोटो ऐका ऐका बरं ठीक आहे, walmik karad आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे माहिती का तुम्ही?
फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
तसं कार्यकर्ते तुम्ही तर त्यांना
नाही नाही नाही,
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाहीत ना,
प्रोटेक्ट करत होता की आता.
कोणाला?
ते आमचे कार्यकर्तेच नाही.
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत आरोपी.
आमच्या एका ओळखीच्या व्यक्तीला तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरल्याहून झाला म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो. बाकी काही
नाही नाही नाही.
नाही. नाही, आम्ही ज्या वेळेस टीव्हीवर बातमी पाहिली का काही वेळाने अण्णाईचा आदर होणार आहे, त्यामुळं आम्ही काय विषय आहे ते पाहायला आलो. आम्ही अहमदनगरहून आलो.
एवढं लवकर तुम्ही आले?
लवकर नाही, 1.5-2 तास झाले बातमी चालू आहे टीव्हीला. नाही, ती बातमी साफ चुकीची आहे आणि असं कुठलंही नाही, असं चुकीचं आहे, ती माहिती पूर्णपणे चुकीची आहे.